मराठ्यांच्या लेकराला शिकवतोय. त्याचं स्वप्न आहे आपले लेकरं मोठे झाले पाहिजेत, आपला समाज मोठा झाला पाहिजे. मला या करोडो मराठा समाजाच्या वेदना बसू देत नाहीये. माझ्या चौथा दिवस हे डॉक्टर सोबत आहे, गाडीवरच बसून आहे डॉक्टर. असा डॉक्टर असतो का कुठं? डॉक्टर गाडीवर, त्याला दवाखाना ध्यानात नाही राहिला, त्याला दवाखाना आहे म्हणून. ते डॉक्टर आलं आणि माझ्यासारखंच आंदोलन होऊन बसलं. त्याला वाटलं तपासून यावं, याला तपासायला आलं, इकडेच राहिलं. दोन्ही डॉक्टर, दोन्हीचे दवाखान्याला मोठाले, शंभर शंभर खोल्याचे दवाखाने दोघाचे, पण दोघाच्या ध्यानात नाही राहिलं आपल्या दवाखाना बंद पडला का सुरू आहे. त्यांना काय तपासावं कळत नाही मा, कारण माही एक शीट चलत नाही, अंगात ताकद नाही, रक्त नाही. कुठं ते नाही ते कानात घालते तर ते कुठं टिकेल का माझ्या हाडकावर टिकत आहे. त्यांना मेळ लागा नाही तर नेमकं काय दुखत याला कोणतं इंजेक्शन द्यावं. आता मह दुखणं डॉक्टराला कळणारच नाही, महा दुखणं इतकं बेकार आहे. मला पाहिजे मराठ्याला आरक्षण. ह्या दुखण्याला नाही मोजीत मी, या दुखण्याला मी मोजीत नाही, कारण ह्या वेदना काहीच नाही तितक्या माझ्या समाजाच्या भयंकर वेदना आहेत. अ?
माईक माईक जवळ घ्या म्हणतात.
काय म्हणते? हा हा हा, येवला होय. मला वाटलं काय तुमच्या येवल्याचं ह्या वेळेस नाव पवित्र होणार आहे, काळजी करू नका तुम्ही. येवल्याला लागलेला डाग धुतला म्हणून समजा, काळजीच करू नका, त्याचा कार्यक्रमच लावतो. जो जो मराठा आरक्षणाच्या मराठ्यांना त्या विरोधात आला, मराठ्याला त्रास दिला, त्याचा कार्यक्रम झालाच म्हणून समजा. मग तो कोणी पण असू द्या, महाराष्ट्रातला कोणी पण असू द्या. देवेंद्र फडणवीसने सगळ्यांना पाणी पाहिजे, पण त्याला मी असा वस्तात धरलं, त्याला काय करावं सुचत नाही. तुम्ही बाकीची काळजी नका करू. काय प्रॉब्लेम आहे दोघा तिघाचा? मग आता बोललो ना मी, चल खाली बसले बाहेर होय, चल बस खाली. बाकीचे काही आलेले येडे समजतो का तू? हे आरक्षणासाठी आले, तू काय आरडायला आला का? चल होय बाहेर.
तुला तीनदा गोडी सांगितलं नाही कळलं. मराठा समाजाच्या वेदना या सरकारच्या लक्षात नाही आल्या. शेवटी यांनी सगळ्यांना मिळून मराठ्यावर अन्याय करायचा ठरवलंय. पुढचे आणणार आहे, जाऊ द्या, खालीच बसवतो. मला नाही दम निघत, काय करू यार, मला तुमच्या वेदना बसू देत नाहीत, मग शरीर मला दम धरे नाही आता. मराठा समाजाला, मराठा समाजाच्या वेदना याच्यावर बसता येणार मला, मी उभाच राहतो जाऊन जवळ जे होईल ते होईल. त्याच्यावर बसल्यावर जास्त चमक निघते, नको नको, त्याच्यावर बसल्यावर जास्त चमक निघायला लागली. अरे पुढं पुढं पडन ना मी त्यांना पाडाय सोडून. गोड बोलून गोड बोलून असंच मुंबईला नेतो तुम्ही मला. आता जाऊ मग जाऊन तिथे गेल्यावर बसले सतरा मजल्यावर जाऊन, माघारी बी येणार लवकर. मुख्यमंत्री मला म्हणते कोणामुळं तुला एकट्यालाच येणार, सगळ्या दुनियाला यायला लागली. असं करू नको येवल्यात, ऐकू ना त्या टायमाला म्हणजे चिन्हच कळा ना असं नको म्हणू. या बारीनं गेलाच पाहिजे देव, त्याने लय त्रास दिलाय. आणि ते येवल्याचे लोक मला येऊन सांगत आहेत, तुम्ही जरी निवडून द्या म्हणले तरी आम्ही त्याला पाडीत असतो. इतके ते बी येड्यावून करते. जाऊ द्या, मला वाटतं त्यांना महत्व देऊ नये आपण. तसले मराठीच्या खिशात लय मोठे, याला लय किंमत दिली का ते जास्त येड्यावून करते, त्यामुळे त्याला किंमत देऊ नये आपण. आपला विषय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्याचा आहे आणि यांचं म्हणणं आहे ते मिळू द्यायचं नाही. मायबाप मराठ्यांनो, कुणबी आणि मराठा एक ही लक्षात असू द्या. कोणाचा बाप जरी आडवा आला ना तरी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळवून द्यायचं, कोणी पण आडवं येऊ दे. प्रत्येक जिल्ह्यात नोंदी सापडल्या, याचा अर्थ मराठा हा ओबीसी आरक्षणात. पहिलं काम करायचंय, नाशिक जिल्ह्यातल्या गावागावातल्या मराठ्यांनी एकोणतीस तारखेला अंतरवाली यायचे. एकोणतीस तारखेला पाडायचे का उभा करायचे? तुम्हाला आता शेवटचं सांगतो. हं.
पुन्हा वळवळ नाही करायची. एकोणतीस तारखेला हे काय छगन भुजबळची सभा नाही कोणी बी मध्ये बोलायला. खिचडी आहे त्याची, इथं खिचडी चालत नाही. इथं राईट कार्यक्रम लावणारे मराठी आहेत आम्ही. ए यार बसू द्या बसू द्या बसू द्या, आता काय नाही करीत तो. आता माझ्या कचाकत आलाय तो. याच्यानंतर नुसते वळवळ करून द्या, भुजबळ सहित त्याला उचलतो. सारखा बाजूला तुम्ही, त्याची कायमची बडबड बंद झाली पाहिजे, कारण यांचं औषध माझ्याजवळच आहे. देवेंद्र फडणवीसला सुद्धा मीच औषध दिले, छगन भुजबळला दिलं, पण कालपासून बोलायला लागले ते. त्याला वाटलं असं कवर मागं राहावा, येव पडणार आहेत आपण आणि तेव पडणार आहेत, बोलून तर घ्या. मराठा हा ओबीसी आरक्षणात आहे. आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळवायचंय, काही झालं तरी हरकत नाही. ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळवून द्यायचंय म्हणजे द्यायचंय. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी जागे व्हा. मराठ्याला अशी संधी पुन्हा येणार नाहीये. पक्षाला आणि नेत्याला बाप मानण्यापेक्षा जातीला बाप माना. आपले लेकरं उघड्यावर पडतील याचा विचार मराठ्यांनी करा. ज्या पक्षाच्या नेत्याला तुम्ही मोठं केलं त्याचे लेकरं मोठे झाले, त्याच्या वीस पिढ्या त्याला संपणार नाही एवढी संपत्ती त्याची त्याच्याजवळ तुमच्या जीवावरती झाली. तुमच्या लेकराचा काय हा प्रश्न लक्षात असू द्या. निवडणूक आल्या की उगा भावनिक व्हायचं काम करू नका. कोणता नेता असला किंवा कोणत्या पक्षाचा आमदार असला किंवा मंत्री असला, आपलं कोणीच नाही हे लक्षात ठेवा. पुन्हा बोंबलत बसू नका. आमचे लेकरं मोठे होत नाहीत, आमच्या लेकराला नोकऱ्या लागत नाहीत, आरक्षण मिळत नाही आणि आरक्षण नसल्यामुळं आपले लोक आपले विद्यार्थी मोठे होत नाहीत, हे बोंबलत बसायचं बंद करा. वेळ आल्यावर बदला घ्यायचा शिका. वेळ आली की बदला घ्यायचं शिका. बेचाळीस पंचेचाळीस वर्ष फसवलं, आता नाही. आता दोन हजार चोवीस ला सगळ्याचे टांगे पलटी करायचे. जर मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर एकोणतीस तारखेपर्यंत देतात का बघू. आज तेरा तारीख आहे. शंभूराजे देसाई साहेबांचं माझं ज्यावेळेस बोलणं झालं होतं त्यावेळेस मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं झालं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्याचा वेळ मागितला होता, परंतु एक महिन्याचा दिला.
तेरा जून ते तेरा ऑगस्ट दोन महिने बरोबर झाले. कारण नंतर आपण पुन्हा त्यांना एक महिन्याचा वेळ वाढवून दिला, म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन महिने दिले. मला तरी वाटतं आजपर्यंत त्यावरती कसली हालचाल झालेली नाही. याचाच अर्थ सरकारला आपल्याला आरक्षण द्यायचं नाही किंवा भाजपमधले लोक यांना आरक्षण देऊ देणार. नेमका काय डाव हे कोणी सांगायला तयार नाही. नेमका डाव काय कोणी सांगायला तयार नाही. पण नवीन डाव त्यांनी आता आणला, तुम्ही बैठकीला या. ते त्याला म्हणता या आणि हे याला म्हणता या. बोलिलं की हे बी जात नाहीत, नाही ते बी जात नाही. मरण आणलं आपलं. महाविकास आघाडी म्हणते आम्ही जात नाही. हो राव थोडं तो मग सारखाच आहे. मी बी करायला लागला तरच करीत असतो, कारण आपण काय मोजत नाहीत कोणाला. जातीपेक्षा आपल्यापेक्षा मोठं कोणी.